ऐक की,
बोल ना.
काय विचार केला तू?
कसला?
कसला म्हणजे आता तुला रोज रोज ते सांगायचं का?
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का?
नाही कळत.
मला ना त्या भानगडीत पडायचं.
असं कसं नाही पडायचं?
मला आवडतच नाहीस तू.
मग हसते कशाला बघून?
कोण हसले, कधी हसले तुला बघून मी?
अरे खरं बोलत जा कधीतरी.
मला नाही पडायचं तुला. आणि अजून पण सांगते, नीट सांग तुला मी.
काय करणार आहे तू?
दाखवते की काय करणार आहे. एकदा सांगितलेलं कळत नाही का तुला?
नाही कळत मला. जर तुला एवढंच वाटत असेल ना तर मग ते तेव्हा सांगायचं होतं. एवढं चार पाच वेळा विचारूस तर काय झोपली होती होय तू?
तुला कोण म्हणलं होतं मग ये मग पाठीमाग?
हा पाठीमागे ही पेट्रोल आणि ती काय फुकट येतं का सांग बरं?
तुला काय म्हणतात देते का मी काय?
आमंत्रण दिल्यावर जेवावं लागतं असं थोडीच आहे.
तुला अजून पण सांगते, माझ्या पाठीमागे येऊ नको तू.
पाठीमागे येऊ नको म्हणजे तुला कसं काय कळत नाही? प्रेम आहे राव मा तुझ्यावर.
मला आवडत नाहीस ना तू.
पण त्याला मी काय करू नाही आवडत तर? होय ना, आज ना उद्या बदलशील, तुझी आवड बदलणारच आहे ना. तू जर सांगत नाही तुला दुसरा कोण आवडत ती पण नाही. हे मा रोजच चाललंय, कॉलेज दिलंय सोडून घरची नापास झाल्यावर काय म्हणते?
जा ना मग तू कॉलेजला. तू पा माझ्या पाठीमागे तुझा यायचा काय संबंध आहे?
काय संबंध आहे तुला? तीच तीच गोष्ट सांगावं लागते का?
नाही, मला नाही पडायचं भानगडीत. जा तू घरी. मला चिडीला आणू नको, नीट सांगते.
नाही मला काय माहित नाही.
तुला सांगितलेलं कळत नाही का? माझ्या पाठीमागे येऊ नका तू.
नाही मला ती काय सांगू नको तू. ऐक ऐक की तू काय असेल ते मला आज सांगून टाक. Final final.
तुला अजून पण सांगते, लोक बघतात.
काय सांगते?
तू माझ्या पाठीमागे येऊ नको.
बघू दे बघितलं तर.
तू मला ओळखलं नाही, मला शाळा शिकायची, तू पण कॉलेज कर तुझं. मला असल्या भानगडी पाडू नको, तुला नीट सांगते.
अरे पण मी तुला कशाला अडवलंय तवा? तुला काय शाळेत जायला अडवलंय, तू कॉलेजला जायला अडवलंय, कशाला अडवलंय मी तुला?
कर ऋषी, कॉलेज नाही का तुला?
हाय की
मग इथं इथं काय करताय?
इकडं
काय नाही, चाललो होतो कॉलेजला.
काका तुला सांग ना, ते माझ्या पाठीमागे गेला, तुला नाही म्हणलं तरी मला प्रपोज टाकला त्यांनी मला उगाचच.
काय रे, असलं उद्योग करायला आला इथं?
तस नाही दादा, पण
काय दादा, उतर रे खाली. अरे तू थोडंफार अक्कल आहे का नाही? हा, अरे गावातलीच पोरगी आहे ना आपल्या ती.
आणि ऋषी कॉलेज तिकडं राहिलं, इकडं कुठं वस्तीवरती कुठं कॉलेज?
नाही नाही, इकडे यांचं दुसरंच कॉलेज भरत असेल. अरे थोडीफार तरी जाण ठेव. बापाने का काय काय करतोय तुला कॉलेजला पाठवतोय, तिकडे रानात आजबतोय ना बाप तुझा. इकडे बोरी, हा कळत नाही का तुला?
हा
रानात आदबतोय का याचा बाप, आणि रानातली कामं करून रोजानी कामाला जातोय, आणि तेव्हा याला कॉलेज आहे. हे गाड्यान घोड्यान कशात जीवावर आहे तुमचं?
तेवढी जाण पाहिजे ना त्याला, मग त्याला अक्कल येईन. हाय का नाही? आयतं भेटतंय म्हणल्यावर काय गरजच नाही. काय करतोय बाप, काय घेणं देणं आहे आपल्याला.
आई तर भेटत असल्यावर काय लागतंय त्याला तरी? घ्यायची गाडी, निघायचं बोंबलत पोरींच्या मागं, आहे का नाही?
तसं नाही, पण मी काय त्याला टाइमपास नाही, लग्नासाठीच विचारतोय दादा.
अरे पण घरचे आहेत ना, ते त्यांचं बघत्यान ना, काय गरज आहे पुढचं उरकायची? आपलं शिका ना, जा ना, ते करा ना जे करायला पाठवतात घरचे ते.
तुझी लायकी आहे का अजून पोरगी बघायची? काय स्वतःच्या पायावर उभा आहे का तू?
नाही.
लग्नासाठी बघतोय ना तू, मान्य आहे. चला, तुझा काय नसन वाईट आहे तू. अरे पण तू करतो काय? उद्या आला तिचा बाप, विचारलं काय करतो, काय करतो तू? बाबाच्या पैशावर गाडी घेऊन हिंडतो.
रुपया कमवायची अक्कल नाही आपल्याला, घालवायची अक्कल आहे, कमवायची तर नाही.
काहीतरी बना, चांगलं शिका, नोकरी पाण्याला धंद्याला लागा, नाही तर शेती नीट करा. अरे लोकांनी चार चौघांनी नाव काढलं पाहिजे तुमचं, आणि मग तुम्ही पोरी बिरी बघा ना.
तिची कशाला चव घालवतो वस्तीवरती? तिला काय लोक ओळखत नसतात का? तिला काय म्हणते ना उद्या तेच करायचं का मग तिने? यायचं मग भांडणं घेऊन परत घरी, तुमचं पोरग मला अडवतंय आणि विचारतंय, तेच करायचे धंदे आहे ना, मिटवा मिटवीत आयुष्यभर.
काका, त्याला लास्ट सांगा.
तर बघ, बघितलं का? आणि त- तुला तू ह्याच्या बरोबर आलती का तुला थांबवलं याने इथं?
त्यांनी थांबवलंय मला इथं.
पोरी थांबवायला लागलोय तू? हा, असला उद्योग करतो? अरे हे बघ, परत ह्यांनी जर तुला अडवलं किंवा यांनी काय बोलला जरी तुला त्रास दिला तर मला येऊन सांगायचं बरं का. याची चांगली चमडी उधाड तुम्ही. जा तू.
लास्ट सांगितलं, लक्षात ठेव.
नाही, तू पण परत या पोरींच्या मागे हिंडताना दिसला ना, आता मी आणले पुढे तुझ्या बापाला येऊन सांगन मी सगळं उद्योग, कळलं का? नाव घालवतो काय तू आपलं? चांगलं बन काहीतरी हो, आणि मग पोरींचं बघू आपण.
जा आता पळा कॉलेजला जा.
नाळ नाही वाळण चाललंय पोरी बघायला. चल पुढे.